अ, नेपाळ पूर्व ते पश्चिम नेपाळ जवळ आम्हाला सहासष्ट दिवस लागले होते. आणि अ, नेपाळमध्ये पण पूर्व नेपाळ, अ, मध्य नेपाळ आणि अ, पश्चिम नेपाळ असे आम्ही त्याचे तीन अ, मोठमोठे अ, प्रांत आहेत, ज्याच्यामध्ये बरेच अ, जिल्हे आहेत. आणि आम्ही अ, जवळजवळ आणि तिथे सगळ्यात मोठ्या-मोठ्या खिंडी, मोठे म्हणजे जसं एव्हरेस्ट, अन्नपूर्णा या सगळ्या मोठी-मोठी शिखरं पण नेपाळच्याच राज्यात आहेत. म्हणजे त्याला आपण अ, हिमालयातला स्वर्ग म्हटला तर तो कुठे आहे, तर तो नेपाळ असंच कोणीही प्रत पटकन म्हणू शकेल.
पण तुम्ही आत्ता म्हटलं की स्वर्ग कुठे आहे, त्या स्वर्गातल्या ज्या अडचणी असतात त्या आपल्याला फक्त फोटोतनं जाणवत नाहीत. एक खूपच हृदयद्रावक असा घटना त्यात तुम्ही सांगितलेली पण आहे, लिहिली पण आहे की एका ठिकाणी आपण सगळ्या गोष्टी गृहीत धरतो की छोट्या छोट्या गोष्टी कुठेही मिळत असतील असं. एका ठिकाणी गेलात तुम्ही, दूध मागितलं आणि त्या बाईनी स्वतःच्या स्तनाकडे हात दाखवून की इथे हेच दूध मिळतं. सो काय
मी अ, अ, माझं थोडं स्केचिंग करत होती. त्या दिवशी आम्ही दोबन गावामध्ये थांबलो होतो आणि अ, करता करता मी थोडी पाण्या नदीवर जाऊन थोडी आंघोळ वगैरे करून आली. नंतर म्हटलं की जा ग गावात जाऊन विचार कुठे दूध आहे का? आणि तिथे जेव्हा मी तिच्याकडे गेली तेव्हा अ, तिने जे काय केलं, स्वतःचं स्तन दाखवलं की हेच माझ्याकडे दूध आहे. त्याच्यातल्या म्हणजे तिच्या डोळ्यातली वेदना दिसत होती, पण चेहऱ्यावर हास्य होतं. आणि मला वाटलं की अ, मी दोन महिने, दीड दोन महिने इथे चालते, ही गोष्ट माझ्या लक्षात कशी नाही आली? मी अशी स अ, अ, माझी संवेदनशील कुठे गेली होती? म्हणजे मला स्वतःवर मला मला स्वतःवर राग आला की माझी संवेदना कुठे होती? ही बाई तिची वेदना समजून हसत हसत मला त्याचा उत्तर देते, पण अ, माझी संवेदनशील कुठे होती जेव्हा मी दीड महिने ह्यांच्या स अशा लोकांच्या सहवासात चालते? इथे इतकी म्हणजे मी अ, मुंबईसारख्या ठिकाणी किंवा कुठल्याही दुसऱ्या शहरामध्ये आपण लाईट लागणं, पाणी मिळणं हे आपण गृहीत धरतो की अरे नळ उघडला की पाणी आलं, दा स्विच ऑन केला की लाईट लागला, गॅस चालू केला की लगेच आपल्याला अन्न शिजवता येतं. पण अ, छोट्या गावांमध्ये असं कधीच नसतं. त्यांना जाऊन ला लांब जाऊन लाकडं तोडून आणायला लागतात गावासाठी. पाणी नदीवरनं जाऊन लांबून दोन तीन किलोमीटरवरनं तुम्ही मोठ्या घागरी घेऊन बनवतात. मग ते लहान मुली असतील, मोठ्या बायका असेल आणि मोस्टली ही सगळी जबाबदारी बायकांची असते तिथल्या गावांमध्ये सुद्धा. आणि एवढं सगळं करून मी त्यांच्याकडे एकच शकली, किती कष्ट असू देत पण अ, त्यांच्या स चेहऱ्यावरचं हास्य कधी मावळलं नाही.
हम्म. <chuckles> ते शिकण्यासारखं आहे म्हणजे. <chuckles>
म्हणजे आम्ही जा येता जाताना ते ट्रेकमध्ये जेव्हा एकमेक समोरासमोर कधी यायचं तर कधी-कधी त्या गवताचे किंवा दुसऱ्या वस्तूंचे अ, झा लाकडाचे पन्नास पन्नास किलोचे भारे त्यांच्या पाठीवर असायचे. परंतु ब आपल्याला बघतात, नमस्कार करून एक ते गोड ह हास्य, म्हणजे मला तिची मला ती आ ती आठवण मला अजून येते की किती. आणि त्याच्यातनं मी एकच शिकले की किती कष्ट झाले आणि त्यांच्या कंपनीत मग माझं आयुष्य तर खूपच समाधानाचं होतं. मला अशा तऱ्हेची कष्ट मी आयुष्यात कधी बघितले नव्हते, की कधी उपाशी राहण्याची कधी वेळ आली नव्हती. त्यामुळे हे सगळं ख ॲक्चुअली बघून तुला जाणवतं की अ, एवढं सगळं असूनही हे ही हिमालयातली लोकं हसून तुमचं स्वागत करतात आणि आपण एवढ्या सगळ्या गोष्टी असेही लोकांच्या चेहऱ्यावर एक एक छो एक साधं हास्य-हास्यासाठी लोकांना अ, त्याची अ, काय म्हणू शकते,
हसून हॅलो पण म्हणायला लोकांना जड जातं. <chuckles>
एक साधं हसायला सुद्धा किंमत वाटते.